कोमल बार मध्ये झपकन शिरलो, ऑर्डर दिली वेटरला, वेटर आला गालात हसला, क्वार्टर दिली त्याने मला. ही क्वार्टर नकली इंग्लिश असली, आणायला सांगितली मी. चार चार बाटल्या झपा झप घेतली, चक्कर मला आली झपकन खाली.
सकाळी सकाळी फक्त हाच भोंगा वाजला पाहिजे का? या भोंग्याची सुद्धा वाजवलीच पाहिजे, म्हणून मुद्दाम हा व्हिडिओ टाकण्यात आलेला आहे. नितेश राणे यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की नॉटी राऊत 90 मारल्याशिवाय बोलत नाहीत. DEVENDRA FADANVIS यांनी देखील सांगितलं आहे की नॉटी राऊत गांजा फुकून मग हगरलेख लिहायला बसतात. या दर्जाहीन माणसाला आपल्या अभद्र बोलण्याचा अतिशय गर्व आहे, अभिमान आहे. हा तोच माणूस आहे जो सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागतो. छत्रपती उदयनराजे भोसले हे शिवरायांचे वंशज आहेत याचे पुरावे मागतो. मराठा क्रांती मोर्चाच्या मूक मोर्चाला मुका मोर्चा बोलतो. कोकणातले मतदार पैसे घेऊन मतदान करतात, पैसे खातात असा आरोप करतो. वारकऱ्यांनी लाच घेतलेली आहे असा आरोप करतो. हे इतकं सगळं व्यसन न करता, नशापाणी न करता बोलणं शक्यच नाही. या माणसाला अगोदर uddhav thackeray यांना पंतप्रधान बनवायचं होतं आणि आता मुख्यमंत्री बनवायचं आहे. आपल्या जाहीर भाषणातून हिंदूंना नको त्या भाषेमध्ये पातळी सोडून बोलायचं, हिंदूंवरच टीका करायची, भगव्याचा अपमान करायचा आणि वर तोंड करून सांगायचं की आम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहोत. महाराष्ट्रामध्ये लवकरच विधानसभेची निवडणूक होणार आहे, ज्यासाठी आचारसंहिता देखील लवकरच लागू होणार आणि ही सगळी मंडळी प्रचारासाठी आणि भाषणांसाठी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांसमोर येणार. तेव्हा आपल्या जाहीर भाषणांमधून हे पुन्हा पुन्हा आपल्याला भासवत राहणार की आम्हाला हे हिंदुत्व मान्य नाही, आम्हाला ते हिंदुत्व मान्य नाही, बघा मुसलमान कसे आम्हाला साथ देत आहेत. मित्रांनो, ह्यावेळी यांना त्यांच्याच दरवाजासमोर उभं करा. तुमच्या दरवाजामध्ये हे नकली हिंदू येता कामा नये. आपल्या संस्कृतीची आणि धर्माची खिल्ली उडवणाऱ्यांना यंदा विधानसभेमधून चोख उत्तर मिळालंच पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एक झालं पाहिजे. जहाल हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. या दोन्हीही यूट्यूब चॅनलवरून आम्ही हिंदुत्वाचा विचार आणि महाराष्ट्र धर्म पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, ज्यासाठी तुमच्या पाठिंब्याची, सहकार्याची आणि मदतीची नितांत गरज आहे. तेव्हा आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला यावर तुमचं मत काय आहे हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.